तो एक मिथ है की आपल्याला खरंच exist करा.
वस्तू करायचं, ओनियन नाही करायचं खायचं, मला गार्लिक नाही खायचं, मला दारू नाही प्यायचं किंवा मला बाकीचं नाही खायचं. आपलं एक ग्लास आहे, त्याच्यामध्ये खूप सारं एअर आहे, ठीक आहे, आणि ती एअर आहे तर तुम्ही त्याला हाताने असं कितीही त्या ग्लासमधली एअर काढायचा प्रयत्न करा, ते निघालं आहे. एक बॉटल घ्यायची पाण्याची, त्याच्यामध्ये हळूहळू पाणी टाकायचं, भगवंतांना अर्पण केलेलं फूड ग्रहण करायचं. सो जितका जास्त तुम्ही भगवंतांना अर्पण केलेला प्रसाद, जास्तीत जास्त अशा लोकांसोबत राहता जे की आध्यात्मिक कनेक्टेड आहे, तुम्हाला आपोआप अशा लोकांसोबत राहावं नाही वाटणार की ज्यांचे कार्य जे आहे चुकीचे, तर ते आपोआप होऊन जातं. जसं की ग्लासमध्ये पाणी टाकल्यानंतर हवा आपोआप निघून जाते, पाणीच आतमध्ये. तर स्पिरिच्युअलिटीला जर तुम्ही गेन करायचा प्रयत्न केला तर ह्या गोष्टी आपोआप निघून जातात. So simple.